आशीर्वाद ला खातर हे आम्हाला आहे ते आम्ही जे मार्गदर्शन केलं ते आम्हा मार्गदर्शक आणि नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष आदरणीय दिलीप नाईक साहेब, व्यासपीठा उपस्थित नवापूर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष जालमसिंग जाधव, शेतकी संघा अध्यक्ष आदरणीय प्रेमलाल जाधव, जिल्हा परिषद सदस्य शैलेश जाधव, अजित जाधव, दीपक जाधव, पंचायत समिती ताई, या गावात प्रतिष्ठित आम्हा पंचायत समिती माजी उपसभापती धीरसिंग जाधव, नंदुरबारने आले वकील साहेब आणि चिचपाडाने बी वकील साहेब एम एन वसावे साहेब, राजू जाधव, दिलीप जाधव, पंचायत समिती सदस्य शिवा जाधव, आप उप उपसभापती शिवा जाधव, पंचायत समिती सन्माननीय सदस्य राजेश भाऊ, ही बोठाच उपस्थित आम्ही तालुका न्यायालय बोठाच काँग्रेस पक्ष पदाधिकारी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी आणि शरद पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी आणि बठ्ठाच चिचपाडा गावने आल्ल्यामा पंचक्रोशीमने आल्ल्यामा याकी पाऊ भोई तरुण मित्र गोगणू सारखं तर भर भरपूर भरपूर आहे, परंतु काही खेरो म्हणजे उमेदवार कमी कर गोगांच आहे की मोठे जागे रहे, परंतु जे बाकी ठोक लोक आवता हा आम्हा बद्दल गोगता हा, त्यामुळे त्यान उत्तर आम्ही नाही देतो तर तुम्हाला बी आहे की वाटे की काही नाही रे ठाकेच रे ते उत्तर ना गोगते नाण्या खेरंज वेरी हा त्यामुळे गोगा पडे आणि ते ठोकताय ना जे काही गोठ्या वेणारी ना हा ते गोठे बोठे आखताय की आम्हा इंच के यो तंच के यो तरी बोठो हमजाणा खातोर आई उबलो हाय खेरो तो विरोध का हाय बदल माई वाद गोगामी नाही जोजे, परंतु विषय कारण जहा निवडणुका लागते हा त्या प्रत्येक वेळी उमेदवार म्हणजे उमेदवारापेक्षा जे पुढचा नेता रेता हा त्यांनी मार्गदर्शन जनतेसमोर केरा केर केनू रहे आणि उमेदवार आहे फक्त या की पाऊ बहीण आज जोडेन विनंती के केनू रहे की आई या पक्षा वती की बोलो आई आई के की काम केनारो हाय आणि मान तुम्हा आशीर्वादा की मान निवडी दे जाय की विनंती केनू रहे, परंतु तुम्हाला मोठान मालूम आहे की या देशा परिस्थिती काय वेली आहे. गेल्या दहा वर्षापासून या देशा भारतीय जनता पक्षा राज आहे. आपने नेहमी गेल्या दहा वर्ष आघाडी सुद्धा या आखलो की या या की पाहू की या देशामध्ये राहणारे प्रत्येक महाल पंधरा लाख रुपया देऊ आखे. आज केटाल पंधरा रुपया आम्ही जेमतेम मा बहीण लाडक्या बहीण पंधराशे रुपया दे रही है, केटाल मिलिया का पंधरा रुपया?
महाराष्ट्र म्हणजे पुरा देशा बेन कोटी तरुण हा नोकऱ्या दिव आखे. आज केडल कोते नोकऱ्या दिली? आज होत्या सुशिक्षित बेरोज बेरोजगार महाराष्ट्रामधला आहे. महाराष्ट्रा माझ्या आदिवासी समाजाल जे आगता आम्ही गोगणू सारखं भरपूर आहे. वकील साहेब आखे जवळपास सव्वा कोटी जे आदिवासी <clears throat> बॅकलॉग कोण आहे ते सुद्धा पोईन आरिया. जे आदिवासी बोगस आदिवासी जे सव्वा लाख पर्यंत जवळपास जवळ ते सुद्धा बोगस बोगस आदिवासी आदिवासी लोकाम नोकरे की राहिले आहे. त्यान सुप्रीम कोर्ट आखे की यान काढी टाका, तरी सुद्धा ही महायुती सरकार एका बी बोगस कर्मचाऱ्याल तेने काढी ना शकतो. हे आपण विचार केला जे की सरकार आपू आदिवासी विरोधामा आहे. आरक्षणाबद्दल पेसा जे सतरा पेसा संवर्गाबद्दल आखान जाई तो टीम सुद्धा आम्ही होती जी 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 काँग्रेस सरकार आता म्हणजे देशाम कधी जाय की कॉन्ट्रॅक्ट बेसिस <clears throat> म्हणजे मागे कधी ऑर्डर ना दे द्या, परंतु या सरकार <clears throat> जे आपू विद्यार्थी हुशार विद्यार्थी जे परीक्षा पास हुए ग्रामसेवक वेरी, तलाठी वेरी, फॉरेस्ट खाता वेरी, शिक्षक वर्गा वेरी, त्या सुद्धा आज अकरा महिना कॉन्ट्रॅक्ट बेसिस नोकऱ्या दे द्या. अकरा म्हणजे खेरा म्हणजे ज्या परीक्षा पास वेता कायमस्वरूपी नोकरी दान असली सुप्रीम कोर्ट बी आहे की ना की या नोकऱ्यामध्ये ते, परंतु या महाराष्ट्र सरकार सामान्य प्रशासन विभागाई जी आर काढ्यो आणि ते आहे की खोटो जी आर काढ्यो म्हणजे खोटो आहे. ते तरुण विद्यार्थी आहे ते माहिती लेख्यो की सुप्रीम कोर्ट आहे ना किंवा म्हणून आम्हा या नोकऱ्या ना देते ते माहिती उल्लेख ना आहे, परंतु ते जाणून बुजून तो महाराष्ट्र सरकार सामान्य प्रशासन विभाग आहे जी आर काढ्यो आणि ते मापू जवळपास सात हजार विद्यार्थी नोकरीपासून वंचित रिया. आणि त्या खातर आम्हा ज्या मंत्रालय अमोर धन म्हणजे जो आपू झिरवाड साहेब आहे या नेतृत्वाखाली आम्हा आंदोलन केलं. सामान्य म्हणजे जे आपू विद्यार्थी आहे नाशिक तो उपोषण केलं, आंदोलन केलं, मोठं आंदोलन के, परंतु जहा या सरकार आमने आम्हा सारखा आमदार ते आंदोलन केता तभी या महाराष्ट्र सरकारा मंत्रीवेरी या महाराष्ट्र सरकारा मुख्यमंत्र्यापासून काही केडल बोलले नाही. म्हणजे आमदारांना सुद्धा जहा उपोषण केता आंदोलन केता त्या सुद्धा बे बेदखल या सरकारने दिली. म्हणजे आदिवासी आपू याकी पाऊ बोईन बोठान केल्लाय भावनेकी केला याकी वेत आहे म्हणजे एकदम आपणे कमजे कम कमी लेखता ते ई एंडो सरकार आहे. जहाँ मिलांगिया तहाँ सुद्धा बेन तीन बेन बेन तीन बेन आमान बावित होवला. ही एंड सरकार ही आपू आदिवासी लोकां विरोधामने सरकार आहे. आज तुम्ही मोठा लोकसभा टायमाला बहु खूप विचार केलो चारशे पार वेरांदो जे आखे, परंतु तुम्हा मोठाई म्हणजे चारशे पार वेता तर तुम्हाला मालूम आहे घटना संविधान बदलाय जातो आणि संविधान बदलाय जातो तर आपू जे सामान्य गोर गरीब जनता आहे, दलित, मागासवर्गीय, आदिवासी या मोठ्या योजना निघी जाते. कारण घटना आख्या आरसी दादा आपल्या तो अधिकार दिलो आहे. मुख्य म्हणजे जे राजकीय वरी, आर्थिक वरी, सामाजिक वरी, आरक्षणावरी हे मोठा अधिकार दिला आहे. आणि आरक्षण जर निघी गियो तर भविष्यात आपू खातर खूप नुकसान वेणार आहे. ते जास्ती की आपू आदिवासी लोकांच मोठं नुकसान वेणार आहे. जो मोठं मोठा आम्ही अदानी अंबानी सारखा म्हणजे शिक्षणापासून मोठा म्हणजे ही सरकार विचार केली की कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहो हे शाळापासून मोठं आपणार आहे. आपू विद्यार्थी भविष्यात काय आहे की ओ मोठो विचार केला. आज आपू आदिवासी विद्यार्थी काने का आज जिल्हा परिषद शाळा बंद हुई या शासकीय आश्रम शाळा बंद पड़ी गई, अनुदान आश्रम शाळा बंद पड़ गया, जे आपण फ्री में पोरे शिकते हैं. परंतु भविष्य में या मोठा उद्योगपती हाताम जायता आपल्या शाळा में एका खातर फीस पोना पडी, डोनेशन पोना पडी, म्हणजे खूप आखणू सारखं भरपूर आहे. कारण मोठा श्रीमंता म्हणजे ती सामान्य एका नाही मिले, परंतु मोठ्या श्रीमंता लोक तो मोठमोठ्या ट्युशन लागवी शके आणि मोठमोठा पदाव तेच बोलणारा. आपू सामान्य जनताल नोकऱ्यात जाण आपण हिकणू सुद्धा मारामारी वेणारी आहे. ही आणि भयंकर परिस्थिती वेणारी आहे. महाराष्ट्र राज्यात शेतकरी म्हणजे देशामधून शेतकरी वेरी, महिला वेरी खूप बेरोजगारी वेरी, खूप अन्याय अत्याचार या मोठा घटका वेलो आहे. कपाशाल भावना आहे, सोयाबीनाल भावना आहे. या सरकार आम्ही या जाहीरनामा माख्यो की सोयाबीनाल सुद्धा आम्ही सरकार सात सात हजार रुपया देणार आहे की हमी भाव ही सरकार देणार आहे. पंचसूत्री योजना बी आख्यो साहेबाई. तर मोठो आपण विचार केला आरक्षण आपू खातर कोतो महत्व आहे. महिला तर आज सुद्धा मणिपुराम मा याकी बोही मणिपुराम दीड वर्ष वेर आलो, आज सुद्धा अन्याय अत्याचार बलात्कार खुने राहिले आहे. ओ मोठो मा याकी बोही विचार केला तुझे की भारतीय जनता पार्टी सरकार हे आपू विरोधाम आहे आणि जे बेनी उमेदवार आहे भारतीय जनता पक्षा बी टीम आहे आणि बी टीम आख्या म्हणजे शेवटी त्या भाजपा म्हणून जाणार आहे. माहिती या नव्हतं दाखनो तुम्हा केलं म्हणजे आखीन ना शकता ते, परंतु महायुती सरकार महायुती सरकार केला पक्ष भागीदार आहे तो तुम्हाला आपण विचार केलो. महायुती सरकार भाजप आहे, राष्ट्रवादी, म्हणजे अजित पवार गट आहे आणि भाजपवाला हे तिन्ही मिळून आम्ही आपण ठोकाडा खातर उभी रिया आम्हा घोड्याळवाला काहीच नाही, परंतु ते भाजपवालाच आहे. आणि त्या जो नेतो आहे तो तर तो मुख्य का म्हणजे हे आखे की आदिवासी हम जो आरक्षण आहे धनगर समाजा तो धनगर समाजाल म्हणजे आदिवासी हम समाविष्ट के केरा खातर तो अजित पवार अजित पवार साहेबाच रोल आहे. तो त्या नागदिरे भाषणात सुद्धा आख्यो अजित पवार साहेब खानबारे आविरियो त्या आरक्षणा बाबतीत धनगर समाजा बाबतीत स्पष्ट भूमिका मांडत होते, परंतु काहीच नाही तो विषय टाळे, कारण त्या बारामती मतदारसंघाम जास्ती धनगर समाज आहे. हे तो गोगी नासेक तो फक्त तो व्याख्या की मी आदिवासी लोकांच्या पाठीशी आहे, परंतु तो आपो विरोध आमने आहे तो मोठो आपण विचार केला तुझे. हे आम्हा हरा हरा विकासा खातर हऱ्या योजना आम्ही चिसपणा माखान जाई तर पी एस सी खातर सुद्धा आम्ही बी एक कोटी मंजूर केली दादा. जिल्हा परिषद विद्यार्थ्यां खातर हिकनून आतो तर तीन खोली आम्ही मंजूर की दिया. अल्पसंख्याक म्हणजे आपू मुसलमान या भावा बांधवा खातर ती कॉन्क्रीट रस्तो वेरी कंपाऊंड वेरी लाईट वेरी ही मोठी सुविधा की देती. दलित वस्ती सुद्धा आम्ही ती प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली कॉन्क्रीट रस्ता की दिलेला आहे. जे आम्ही चिचपाडा गाम आहे थोडस ती सुद्धा कॉन्क्रीट रस्ता की आणि बाकी नंदुरबार आणि ठोगा होता हा खेरो म्हणजे ठोकर बापा योजना केटो बी सरपंच रे ते ऑटोमॅटिक लोकसंख्या जे आधाराव म्हणजे सरकार तेल टाकान पडे, परंतु ही बी माहिती देतो तो बी माहिती देतो तुम्हाला आखून दादा आम्ही वळखुटा ही आहे किंवा वासदा सरपंच साहेब आहे तुम्हाला आम्ही तिहा आदिवासी विकास खातो आहे म्हणून ठीक आहे, परंतु केडो बी रियो तुम्हाला यावेळेस नाही पण पुढच्या वर्षी तर मिळणारच. तर काय बी वेळ ठक्कर बापा रस्ता की आम्ही आज ठक्कर बापा ग्रामपंचायत आम्ही आखा जायचा तो विषय जादा, परंतु पंधरा वर्ष म्हणजे पंधरा लाखा आत ग्रामपंचायती काम केरा तुझे ते सुद्धा केरा ना देता ग्रामपंचायती. ओ हेडो मोठो म्हणजे आमच घेता आखलून आमाईच काम केलून मोठो त्याच खावनू हे की काम चालू आहे. मोठो मोठो भ्रष्टाचार याम चालू आहे. आज आम्हा उमरान पी एस सी नवी बांधकाम केनू आहे ती मंजूर की दिया माय तो सुद्धा काम केरा ना देता दादा. म्हणजे टीम सुद्धा अडथळतो लावता टीम पेशंट तर आपू गोरगरीब आजूबाजूने खेळामने मा या क्या भोया किंवा तो पेशंट जे गरीब आहे तेच लाभ लेणार आहे, परंतु त्या त्याच्यामध्ये सुद्धा साहेब त्यांनी आडकाठी आणले उमरान पी एस सीचा. म्हणजे हरा कामाल क्या की केडो के नाही केडो के यहाँ नवापूर तालुका जी पंचायत समिती नवीन इमारत बांधी ती सुद्धा मास का कारकिर्द माईन मंजूर की दिली आहे. आणि आम्ही सुद्धा तेही जो आपू निवासी इमारत आहे कर्मचारी खातर तो सुद्धा आपण की देतो आणि त्यासारखा आपू ठोगा ठोगी ना घेता पब्लिसिटी ना घेता नाही हराम हरे म्हणजे शेतकरी खातर राख्यो दादा एकशे बत्तीस केवी केंद्र म्हणजे आपू शेतकरी मा पाहू टाकता हा की आम्हाला डीपीए जोजे, ट्रान्सफॉर्मर जोजे, पण ज्या एकशे बत्तीस केवी पुरावी जाय, तेहतीस अकरा केवी तर भांगरपाडा साहेब ते पण मंजूर आहे, टेंडर निघेल ते. म्हणजे लाईटीचा प्रश्न एकशे बत्तीस केवी वी गियो तो ईश्वरवाडीने तो होय आघाडी थेट बिजगा बिजा देवी मोरकोरांजा आणि नवापूरचं जे एकशे बत्तीस केवी आहे ते ईश्वरवाडीने कारेघाट. म्हणजे जो आम्ही आपल्या लोड शेडिंग लाईटी प्रश्न सुटे ना, तुम्हाला एक खात्रीसे राखू केला बी लाईट ऑफिसर अधिकारी फुसी शकता वीस वर्ष प्रश्न म्हणजे लाईटी सुटी जाणार आहे. म्हणजे वीस वर्ष म्हणजे त्यासारखा ठोकजी नाही ते आगता हा की आम्ही आम्ही धोणार आहे वेरान दादा धोणार आम मीटिंग ठोकते हैं. डॉक्टर गावी तर वीस पंचवीस वर्षे आखे की आई नर्मदा हमने बगदो खोलेन पाहिली हवे तापी ने पाहिली हवे ठोक म्हणजे ओ तो काही ते बी ठोकनो रहे. आई तर खात्रीशी राखू ज्या नवीन केल्लो बी धरण बांध आहे तर ते ते आम्ही उकाई हमजीला नर्मदा सरोवरा तीन लाईट वेरी किंवा पाय वेरी तर ते ते राज्याला तो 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 टीएमसी पाय मिले. नर्मदा हमने दहा टीएमसी मिली, उकाई धरणामने पाच टीएमसी मिली. बीजो केडो आखी के इन एक इन एकी लावू तीन एकी लावू काय केडो के नाही, परंतु उकाई धरणामने बी पाच टीएमसी पाय माई म्हणजे पुरो धाईटा खातो म्हणजे तर पाच टीएमसी पाय आखता आपू उकाई धरणामने पाय लावना तो सुद्धा साहेब माई मा कारकिर्दी मंजूर केलेलो आहे. तिया फायदो जवळपास करंजवेल उमरान ते तुम्हा बिलबारा होती वेरी ती तो ठोके है धानोर आहे. हे ऑलरेडी पाच टीएमसी पाणी उकाई धरणा पाणी आपल्याला मिळला आहे तो काय नाही काय काय हा आखान जायचं तो काय नाही लिहावणार आहे. गुजरात गव्हर्नमेंट का देणार आहे का का तिया ठेव आहे हा की ते तीन आयली हवे ने तो पाय लावी दी काय तो हवे नाही ते आखान जोजे काय नाही लावणार आणि केल्या नियमानुसार काय ते जो राखी देतो ते तर तो दिस ती म्हणजे राजकारणामने म्हणजे वीज होते आई राजकारण सोडी दे ते राजकारण सोडी दे त्या खानदाने सोडी द्या. कारण एक पाच टीएमसी म्हणजे जहा धरण बांधताय तान ठरवलं रहे तान ठरवलं रहे की केला राज्याम हमजीला गुजराताम जो उकाई धरण बांध्यो ता की लेखलो जातो की पाच टीएमसी पाणी महाराष्ट्रात जोजे आणि जहा नर्मदा सरोवरा धरण वे ता तो सुद्धा दहा टीएमसी पाणी महाराष्ट्रात मेला जोजे. जे एरिया में आपण तो ऑलरेडी उकाई धरणामने पाच टीएमसी मंजूर केले तो ते ते काही ना मंजूर करणार आहे साहेब. तर ओतो पाठो ठोकनो काम ते चालू आहे ते एक ठोक आहे या मध्ये काही लागनो नाही. गावडी मोहडी तर तुम्हाला नाख्यान.